श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 2 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे. वर्षातून एकदा येणारे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि त्या दिवशी केल्या जाणाऱ्या व्रत वैकल्याला फार महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना हा व्रत वैकल्यासाठी खास असतो, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत सुख समृद्धीकारक ठरतात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्त जयंती हे व्रत आणि सण उत्सवाने हा महिना सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आणत असतो. मार्गशीर्ष गुरुवारी जर आपण माता लक्ष्मीची पूजा केली, सेवा केली तर आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होते. तसेच घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी देखील येते. आता मार्गशीर्ष गुरुवार अगदी तुम्ही करत असाल किंवा करत नसाल तरी पण आपल्याला या मार्गशीर्ष गुरुवारी काही नियमांचे पालन हे जरूर करायचे आहे. मग या मार्गशीर्ष गुरुवारी आपण केस धुवावे का, तसेच फरशी पुसावी का, तसेच आणखीन देखील काही नियम आहेत, त्या नियमांचे आपण पालन कसे करावे, तसेच कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणत्या गोष्टी करू नये. भरपूर वेळा आपण पूजा करतो, सेवा करतो, तरी पण आपली इच्छित मनोकामना ही पूर्ण होत नाही. मग आपण म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली, तरी पण मला त्या सेवेचे फळ का मिळाले नाही, उलट मला दुष्परिणाम हे भोगावे लागले. मग या मार्गशीर्ष गुरुवारी कोणत्या चुका करू नये, तसेच कोणत्या गोष्टी कराव्या की ज्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होईल, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मी अगोदर मार्गशीर्षचे गुरुवार करत होते आणि आता मी ते मार्गशीर्ष गुरुवार बंद केले आहे, परत मी ते मार्गशीर्षचे उपवास करू शकते का? तर आपण परत मार्गशीर्षचे गुरुवार उपवास करू शकता. आता काही महिला 5 वर्ष मार्गशीर्षचे गुरुवार करतात, तर काहींचे नियमित मार्गशीर्षचे गुरुवार हे चालू असतात. आपण जर हे व्रत केले तर आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी येते. आपण हे व्रत केल्याने आपलं काही एक वाईट होणार नाही. फक्त आपण अगदी व्रत करत नसाल तरी पण आपल्याला काही नियमांचे पालन करणे देखील तितकेच गरजेचे आहे. हिंदू धर्मात प्रत्येक दिवसाचे वेगळे महत्त्व आहे. दररोज वेगवेगळ्या देवी देवतांची पूजा केली जाते. तसेच गुरुवारी भगवान विष्णू आणि बृहस्पती देव यांची पूजा केली जाते. यासोबतच हा दिवस गुरुग्रहाशी देखील संबंधित आहे. त्यामुळे या दिवशी काही कामं करणे देखील शुभ मानले जाते आणि काही कामं निषिद्ध मानले जातात, ज्यामुळे कुंडलीत गुरुग्रह कमजोर स्थितीत येत नाही. भारतातील लोकप्रिय समजुतीनुसार महिलांनी गुरुवारी केस धुण्यास मनाई आहे. याशिवाय या दिवशी कपडे धुणे, मुंडन करणे, केस कापणे इत्यादी गोष्टींवर बंदी आहे. यामागे ज्योतिषशास्त्रीय कारणे देखील आहेत. आता आपल्याला जर या गोष्टी शक्य होत असतील तर आपण आवर्जून या गोष्टींचे पालन हे करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार महिलांनी गुरुवारी केस धुवू नये, कारण महिलांच्या कुंडलीत गुरु हा पती आणि मुलांचा कारक आहे. या आधारावर गुरुग्रह मुलांच्या तसेच पतीच्या जीवनावर परिणाम करू शकतो. म्हणून गुरुवारी केस कापण्यास देखील मनाई आहे, कारण यामुळे गुरुग्रह कमकुवत होतो, ज्यामुळे अशुभ परिणाम आपल्यासोबत होऊ लागतात.
मग आता आपल्याला जर सूतक असतील तर आपण गुरुवारी केस धुवू शकतो का, किंवा पिरियड्स असतील आणि आपल्याला गुरुवारी उपवास करायचा असेल तर आपण केस धुवावे का? तर आपला बुधवारी 5वा दिवस असेल आणि गुरुवारी जर 6वा दिवस असेल तर अशा स्थितीमध्ये आपण 5व्या दिवशी आणि 6व्या दिवशी देखील केस धुवू शकता. पण आपण केस धुण्याच्या अगोदर थोडीशी हळद घ्यायची आहे. हळद आणि थोडंसं बेसन पीठ त्यामध्ये टाकायचं आहे आणि हे किंचितसं हळद आणि बेसन पीठ आपल्या केसांना लावायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही गुरुवारी केस धुतले तरी पण चालेल. आता काहींना ही गोष्ट वेगळी वाटत असेल, पण या नियमाचे पालन करून जर आपण केस धुतले तर आपली कोणतीही हानी ही होत नाही असे म्हणतात. मग अगदी तुम्हाला जर सूतक असेल आणि सूतक जर फिटले असेल तरी पण तुम्ही गुरुवारी अशा प्रकारे केस धुवू शकता. आणि जर तुम्हाला पिरियड नसतील, सूतक नसेल तरी पण आपल्याला गुरुवारी केस धुवायचे असेल तर अशा वेळेस आपण चुकूनही केस धुवू नये. आता आपण म्हणतो की उपवास आहे त्यामुळे मी केस आजच धुणार आहे, तर आपल्याला उपवास जरी असला तरी पण आपण केस हे अगोदरच्या दिवशीच धुवायचे आहे. मग तुम्ही बुधवारच्या दिवशीच आपण केस हे धुवू शकता, पण आपल्याला गुरुवारी केस हे चुकूनही धुवायचे नाही. अगदी आपल्याला कुठे बाहेर कार्यक्रमासाठी जायचं असेल किंवा दुसरं कोणतंही फंक्शन असेल, काही पण असेल तरी पण आपण गुरुवारी केस धुवायचे नाही. गुरुवारी केस धुतले तर आपला गुरुग्रह हा कमकुवत होत असतो. अगदी या गुरुवारच्या दिवशी आपल्याला नखे देखील कापायचे नाही. तसेच आता गुरुवारच्या दिवशी जर आपल्याला केस धुवायचे असतील किंवा अगदी केस धुवायचे नसतील तरी पण आपल्याला काही गोष्टींचे पालन करायचे आहे. आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे की ज्यामुळे आपला गुरुग्रह देखील बळकट होत असतो व आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील प्राप्त होत असतो. तर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि याच पाण्याने आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्यामधील जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता देखील निघून जात असते. आता गुरुवारच्या दिवशी फरशी पुसू नये, तसेच त्यासोबत गुरुवारी कपडे धुवू नये असे देखील म्हणतात. पण आता प्रत्येक गोष्ट आपल्याला करणे शक्य होत नाही, कारण की आपल्याला कपडे हे धुवावेच लागतात. अगदी मशीनने म्हणा किंवा आपण हाताने गुरुवारी कपडे धुतोच, पण जर तुम्हाला कपडे न धुणे जर शक्य असेल तर आवर्जून त्या नियमाचे देखील तुम्ही पालन करू शकता. आपण जर या नियमांचे पालन केले तर आपल्याच आयुष्यामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येत असते. आपण मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करत असतो, पण आपण अशा व्यक्तींसोबत राहत असतो की जे नेहमी इतरांबद्दल वाईट बोलत असतात किंवा दुष्कृत्य करत असतात. आपल्याला माहीत आहे की ती व्यक्ती खूप वाईट आहे, पण आपल्यासोबत ती व्यक्ती चांगली राहते, चांगली वागते म्हणून आपण त्या व्यक्तीसोबत राहत असतो. पण आपण चुकूनही असे करायचे नाही, कारण की आपण जर त्या व्यक्तीच्या सोबत राहिलो किंवा त्या व्यक्तीच्या इथे जेवण केले, अन्नग्रहण केले तरी पण आपण पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता सर्वांनाच माहीत आहे की मार्गशीर्ष महिना सुरू आहे, मग या काळामध्ये आपण मांसाहार हा चुकूनही करत नाही.
तर अगदी बाहेरून घरामध्ये एखादी व्यक्ती मांसाहार करून येणार असेल तर त्या व्यक्तीला देखील आपण सांगून ठेवायचे आहे. कारण की अगदी आपला मुलगा असेल किंवा पती असेल, ते जरी बाहेरून मांसाहार करून आले तर आपण जे काही व्रत केले त्या व्रताचे फळ हे आपल्याला मिळत नाही. तसेच मार्गशीर्ष गुरुवारच्या अगोदरचा दिवस म्हणजेच बुधवारच्या रात्री आपण जेवणामध्ये कांदा लसूण हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. गुरुवारी तर आपण उपवासच करत असतो, पण अगोदरच्या दिवशी आपण कांदा लसूण पूर्णपणे वर्ज्य करावा. आपल्या जेवणामध्ये कांदा लसूण असेल, तसेच वांग्याची भाजी असेल, भोपळ्याची भाजी असेल, या भाज्यांचे सेवन आपण चुकूनही करायचे नाही. तसेच मार्गशीर्ष गुरुवारी आपल्याला उपवास आहे पण बाकीच्या व्यक्तींना उपवास नसतो, त्यांच्यासाठी आपण दुसरं काहीतरी बनवत असतो, तर त्यांचे जेवण बनवत असताना देखील त्यामध्ये आपण कांदा लसूण हा चुकूनही टाकायचा नाही. आपण सात्विकच अन्न ग्रहण करायचं आहे. तसेच मार्गशीर्ष गुरुवारचा जेव्हा आपण उपवास हा सोडत असतो, मग काही महिला मार्गशीर्ष गुरुवारी संध्याकाळी उपवास सोडतात तर काही दुसऱ्या दिवशी देखील उपवास सोडतात. अगदी तुम्ही कधी पण उपवास सोडो, पण आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की पहिल्यांदा आपल्याला माता लक्ष्मीला नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्यानंतरच आपण हा उपवास सोडायचा आहे. अगदी तुमच्या इथे जवळपास जर गोमाता असेल तर आवर्जून गोमातेला पहिला नैवेद्य दाखवावा आणि त्यानंतर उपवास सोडावा. गोमातेने तुमचा जर नैवेद्य खाल्ला तर आपल्याला 33 कोटी देवतांचा आशीर्वाद देखील प्राप्त होत असतो. तसेच या मार्गशीर्ष गुरुवारी आपण आपल्या घरामध्ये भांडण तंटे किंवा वादविवाद चुकूनही करायचे नाही. अगदी सासू सुना असतील किंवा मुलांमध्ये देखील आपल्याला भांडणं होऊ द्यायचे नाही, कारण की वास्तू ही नेहमी तथास्तु म्हणत असते. आपण चांगलं बोललो तरी पण वास्तू तथास्तुच म्हणते आणि जर वाईट बोललो तरी पण वास्तू ही तथास्तुच म्हणत असते. आता आपण पूजा करताना किंवा कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी ठेवायचं आहे. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण हे आनंदी असावं. एखादी अडचण आल्यास हे व्रत तुम्ही कोणाकडूनही पूर्ण करून घेऊ शकता, परंतु उपवास आपल्यालाच करायचा आहे. मग उपवास आपण करू शकता, पण आपल्याला पिरियड असली किंवा दुसरी काही अडचण असेल तर अशा वेळेस तुमच्या मुलाला किंवा तुमच्या मुलीला तुम्ही ही कहाणी वाचायला सांगू शकता. तसेच या व्रताच्या दिवशी जर तुमच्या दाराजवळ एखादी स्त्री काही मागण्यासाठी आले तर त्या स्त्रीला आपण तसंच जाऊ द्यायचं नाही, तुम्ही काहीतरी खायला द्यायचं आहे किंवा अगदी तुम्ही एखादा ग्लास भरून पाणी दिलं तरी पण चालेल. तसेच तिची ओटी देखील भरू शकता. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. तसेच दाराजवळ गाय, कुत्रा, मांजर असे प्राणी आले तरी पण त्यांना आपण हकलून लावायचं नाही किंवा काठी उचलायची नाही, त्यांना आपण काहीतरी खायला द्यायचं आहे. यामुळे देखील आपण जे व्रत करतो त्या व्रताचे फळ हे आपल्याला मिळत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.